जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, विषय गणित, स्वाध्याय एक दशांश तीन. पहिलं गणित पाहू. पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पुढीलपैकी सात शतकस्थानी सात अंक असणारी, शतकस्थानी सात अंक असणाऱ्या पाच सगळ्या शतकस्थानी सात अंक आणि मोठ्यात मोठी विचारले. आता ही बारा हजार आहे, ही एकोणीस हजार आहे, ही अठरा हजार आहे, एकोणीस हजार. म्हणजे आपल्याला ह्या दोन संख्यामध्येच पाहावं लागणार आहे. एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी आणि एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस यामध्ये मोठी कोणती आहे मग? एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस. पर्याय क्रमांक बी याचं हे उत्तर आहे. आता प्रश्न दुसरा पाहू. प्रश्न दुसरा पहा. शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर हे आहे. याचा अर्थ मोठ्यात मोठी संख्या आणि तयार होणारी छोट्यात छोटी संख्या यांच्यामधील फरक. सर्वात आधी मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्या. मोठ्यात मोठी संख्या काय येईल याची? आधी सर्वात मोठा अंक घ्यायचा, त्यानंतर त्यापेक्षा छोटा, त्यानंतर त्यापेक्षा छोटा, त्यानंतर त्यापेक्षा छोटा आणि शेवटीला शून्य. ही मोठ्यात मोठी संख्या झाली. आता छोट्यात छोटी संख्या बनवायची. छोट्यात छोटी संख्या बनवण्यासाठी आपल्याला सर्वात छोटा अंक घ्यावा लागेल. इथं शून्य आहे, शून्य सोडून द्यायचा. त्याच्यानंतर येणारी संख्या आहे तीन. तीन नंतर शून्य जर असेल तर लगेच शून्य घ्यायचा. त्यानंतर काय येते? सगळ्यात मोठी छोटी संख्या घ्यायची सहा, त्यानंतर येणारी सात आणि त्यानंतर येणारी नऊ. यांचा काय विचारलाय? फरक विचारलाय. करून घ्या फरक. दहा मधून नऊ गेले, एक राहिले, इथं हातचा आले बारा झाले, बारातून सात गेले पाच राहिले, इथं राहिले पाच, इथं हातचा इकडं आले पंधरा, पंधरामधून सहा गेले नऊ सहा पंधरा, इथं राहिले सहा, इथं राहिले सहा. सहासष्ट हजार नऊशे एकावन्न, सहासष्ट हजार नऊशे एकावन्न, पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर सी. त्यानंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक तीन.
एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन अंकाच्या स्थानिक किमतीत फरक हा आहे. आता बघा, अत्यंत सोपं आहे हे. एकशे पस्तीस मधल्या तीनची स्थानिक किंमत काय होते? तीस. आणि एकशे त्रेपन्न मधल्या स्थानिक किंमत काय होते? तीन. या दोघांचा फरक किती झाला मग ते तीस मधून तीन गेले सत्तावीस. पर्याय क्रमांक सी. कशाचं उत्तर आहे? प्रश्न क्रमांक तीनचा उत्तर तीन आहे. त्यानंतर हाही त्याच प्रकारचा प्रश्न आहे. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये अंतर किती आहे? आता ह्याच्यामध्ये पहिल्या सातची किंमत किती येईल? स्थानिक किंमत काय येईल? सात हजार आणि मायनस सात. सात हजार मधून सात गेल्यावर सरळ सरळ उत्तर येते सहा हजार नऊशे त्र्याण्णव. पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा पाहू. काय विचारलंय पहा. नऊ सात शून्य चार या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील तफावत. एक एक सारखेच प्रश्न आहेत, पॅटर्न सारखाच आहे याच्यामध्ये. आता मोठ्यात मोठी संख्या काढा चार अंकाच्या. या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील फरक. मोठ्यात मोठी संख्या काय येईल मग आता ही? प्रश्न क्रमांक चार सोडवायचा आपण. करा संख्या तयार. नऊ, त्याच्यानंतर त्याच्या छोटी, त्याच्यानंतर छोटी आणि त्याच्यानंतर छोटी. सत्त्याण्णव हजार नऊशे चाळीस. आता छोट्यात छोटी संख्या, छोट्यात छोटी म्हणजे सगळ्यात छोटा अंक घ्या चार, त्याच्यानंतर शून्य घ्या, त्याच्यानंतर सात घ्या, त्याच्यानंतर नऊ घ्या. क्रमांकातच घ्यायच्या. दहामधून नऊ गेला एक राहिला, इथं राहिले तीन, तेरामधून सात गेले राहिले सहा, इथं राहिले सहा, सहाला सहा, इथं राहिले नवातून चार गेले पाच, पाच हजार सहाशे एकसष्ट. पर्याय क्रमांक डी पाच हजार सहाशे एकसष्ट.
प्रश्न पाचवा झालाय आपला. प्रश्न सहावा, प्रश्न सहावा सहावा हा प्रश्न पहा, थोडा पॅटर्न बदलून आहे. जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल, ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी मायनस ए यांच्या किमती आहेत. पुढे दिले मायनस एक आणि एक, एक आणि मायनस एक, शून्य आणि एक आणि शून्य एक. आता हा विचार करण्यासारखा फार अवघड प्रश्न नाही, पण थोडं डोकं लावावं लागेल. ए ही बीच्या आधीची संख्या म्हणले, ए ही बीच्या आधीची संख्या, बी समजा आपण इथं पाच धरली, बी आपण पाच धरली तर ए आधी ए संख्या काय आहे, सॉरी एक, त्याच्या आधीची संख्या म्हणजे चार, म्हणजे ए चार आणि बी पाच, मग ए मायनस बी काय होईल, ए मायनस बी काय होईल, ए मायनस बी चार वजा पाच म्हणजे वजा एक, आणि B minus A, B minus A, B किती आहे पाच, मायनस ए म्हणजे चार, काय आला एक, म्हणजे मायनस एक आणि एक, कुठं आहे मायनस एक आणि एक, पर्याय क्रमांक ए. थोडं गणित बदलून आहे, काही याच्यामध्ये अवघड नाही. आता प्रश्न शेवटचा पाहू. सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज ही ही आहे. सत्तर आणि ऐंशी. प्रश्न क्रमांक सात. सत्तर मधल्या मूळ संख्या लिहा. पहिली संख्या एकाहत्तर, दुसरी त्र्याहत्तर आणि तिसरी मूळ संख्या चौऱ्याहत्तर नाही, पंच्याहत्तर नाही, शहात्तर नाही, सत्याहत्तर नाही, अठ्याहत्तर नाही, एकोणऐंशी. करा बेरीज. नऊ एक दहा तीन तेराशे तीन, हातचा आला एक, सात एक एकवीस आणि एक बावीस, दोनशे तेवीस. पर्याय क्रमांक एक, दोनशे तेवीस. सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज दोनशे तेवीस आहे. हा झाला आपला सराव संच एक दशांश तीन. धन्यवाद.